वृत्तपत्र विक्रेत्याची दोन्ही मुलं बनली प्रशासकीय अधिकारी. आयुष्य गरिबीत व्यतीत केलेल्या अभयनगर येथील भारत मासाळ यांची मुले बनली अधिकारी. संपूर्ण आयुष्य 18 विश्व दारिद्र्यामध्ये व्यतीत केलेल्या SANGLI तील एका वृत्तपत्र विक्रेत्याची दोन्ही मुले प्रशासकीय सेवेमध्ये दाखल झालेली आहेत. एका वृत्तपत्र विक्रेत्याच्या दोन्ही मुलांच्या या चमकदार कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत आहे. आता ही दोन्ही मुलं प्रशासकीय सेवेमध्ये रुजू होत आहेत. SANGLI चा उपनगर असणाऱ्या अभयनगर परिसरात भारत विठोबा मासाळ हे व्यवसाय वृत्तपत्र विक्रेते आहेत. भल्या पहाटे उठून वृत्तपत्र घरोघरी पोहोचवण्याचे काम ते आजवर करत आलेले आहेत. याचबरोबर दिवसभर एक छोटंसं गॅरेजसुद्धा ते चालवतात. गरिबीची परिस्थिती असतानाही दिवसरात्र काबाड कष्ट करून भारत मासाळ यांनी आपल्या मुलांचं शिक्षण पूर्ण केलं. यासाठी त्यांची पत्नी यशोदा मासाळ यांचीही त्यांना मोठी साथ लाभली. कोणत्याही आईवडिलांचं स्वप्न हेच असतं की त्यांच्या मुलांनी त्यांचं नाव काढावं आणि हाच उद्देश आणि ध्येय ठेवून भारत मासाळ यांनी जिद्दीनं आपल्या मुलांना शिकवलं. स्वतःचे आयुष्य गरिबीत गेल्यामुळे गरिबीचे चटके हे त्यांना चांगलेच माहिती होते. त्यामुळे त्यांनी आपल्या मुलांना या गरिबीचे चटके बसू नयेत यासाठी मुलांना प्रोत्साहन देत प्रशासकीय सेवेकडे जाण्यासाठी प्रवृत्त केलं आणि आज बघता बघता भारत मासाळ यांची दोन्ही मुलं प्रशासकीय सेवेत दाखल झालेली आहेत. त्यांची मुलगी ऋतुजा हिची भूमी अभिलेख अधिकारीपदी निवड झाली, तर मुलगा उमेश हा सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये कनिष्ठ अभियंता या पदावर रुजू झालेला आहे. आपली दोन्ही मुलं आता प्रशासकीय सेवेत रुजू झाल्यामुळे मासाळ कुटुंबाचा आनंद गगनात मावेना हे सांगत असताना आणि आपल्या आयुष्याची खडतर माहिती देताना आई यशोदा मासाळ यांच्या डोळ्यात मात्र आनंदाचे अश्रू आले. आज या यशानंतर ऋतुजा आणि उमेश यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होतोय. सामाजिक राजकीय क्षेत्रातील अनेक मान्यवर त्यांना भेटून अभिनंदन करत आहेत. त्यामुळे मासाळ कुटुंबियांचा ऊर अभिमानाने भरून आला आहे. एका सर्वसामान्य घरातील दोन्ही भावंड एकाच वेळी प्रशासकीय सेवेत दाखल झाले आहेत. त्यामुळे त्यांच्या आईवडिलांचा अभिमान जागृत झालेला आहे. आईवडिलांनी केलेल्या कष्टाचं चीज आज या मुलांच्या यशानं झाल्याची प्रतिक्रिया सर्वसामान्य देत आहेत. तर मनात जिद्द असेल तर कोणताही प्रवास खडतर नसतो असा संदेश ऋतुजा हिने या निमित्ताने दिलेला आहे.
नमस्कार, माझं नाव ऋतुजा मासाळ. माझं भूमी अभिलेख भूकरमापक तथा लिपिक या पदावर माझी निवड झाली आहे आणि तसेच माझा भाऊ उमेश मासाळ ह्याची PWD JE तसेच PWD CA हे दोन्ही पण एक्झाम त्यांनी हे केलं, पार केलं आहे.
पास आउट केलं. हां.
आणि आम्ही दोघं पण प्रशासकीय सेवेत रुजू होऊन एक मम्मी आणि पप्पांचं स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि तसंच जेव्हा आम्ही रुजू होऊ आणि आमच्या कामात काम चालू होईल तेव्हा आम्ही आमचे प्रामाणिकपणे प्रयत्न चालू ठेवू, अशी मी ग्वाही.
प्रामाणिक.
माझा बाबा सकाळी पेपर टाकून त्यांनी त्यांचा खूप कष्टातून आम्हाला वरती हे केलं आहे आणि दिवसभर त्यांनी गॅरेज चालवतात आणि माझी आई घरकाम करते. खरं तीच सगळं मागचं सगळं सांभाळते तिनं, खमकी आहे तशी ती. आणि त्या दोघांच्या कष्टाला असं उतरून हे करायचं होतं आम्हाला आणि शासकीय सेवाचं जरा क्रेज होतं आणि त्याच्या मागं आम्ही लागलो होतो. 2-3 वर्ष अभ्यास केले. दादाचं पण खूप त्याचा मला सपोर्ट होता आणि त्याच्याच सगळ्यांच्या ह्यांच्या मदतीनं आम्ही आता ह्या पदावर पोचलो आहे.
माझं नाव भारत मासाळ. गेली 40 वर्ष मी वर्तमानपत्र विक्रीचा व्यवसाय करतो आहे. त्यानंतर दिवसभर गॅरेजचं काम असते माझं. माझी मुलं शिकत असताना मला एक कॉन्फिडन्स होता, माझी मुलं शिकतीलच. त्या पद्धतीने मी काम करत करत मुलांना चांगल्या हुद्द्यावर नेण्याचा प्रयत्न केला. त्यांनी माझ्या कामाची चीज केली. माझं काम हे ते बघून त्यांना एक जिद्द तयार झाली, आपण काहीतरी बनलं पाहिजे, आपल्या आईवडिलांना समाधान वाटलं पाहिजे, आता आपण काहीतरी केलं पाहिजे, जेणेकरून त्यांना प्रशासकीय सेवेत जाण्याचा फार हे होता. माझी इच्छा तशी होती आणि ती मुलांनी माझ्या कष्टाची चीज करून दाखवलेली आहे.
Bureau report, SBN Marathi, Abhaynagar.